नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय विश्लेषणामध्ये बऱ्याच वर्षानंतर असा एक प्रसंग आला की जी शब्दावली वापरली गेली पाहिजे होती ती आजची मराठी माध्यमं विसरून गेली आहेत आणि ती शब्दावली म्हणजे बंडोबा थंडोबा झाले. मला वाटतं 1980च्या जमान्यातली ही गोष्ट आहे की मला वाटतं बहुतेक बाबासाहेब भोसले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि ते अनपेक्षितरित्या इंदिराजींनी त्यांना थेट आणून कुठच्याही आमदारांचा वगैरे विशेष पाठिंबा नसताना अंतुले यांना सत्तेतून बाजूला केल्यानंतर इंदिराजींनी बाबासाहेब भोसलेंना थेट मुख्यमंत्री करून टाकलं होतं. आणि त्यामुळे जो माणूस आमदार म्हणून चुकून निवडून येतो त्याला एकदम मुख्यमंत्री करणं, कारण ती बाबासाहेब भोसले यांची पहिली टर्म होती आणि अशा वेळेला अंतुलेंना बाजूला केल्यावर आपल्याला मुख्यमंत्री केलं जावं ही वसंतदादा पाटील यांची अपेक्षा होती. वसंतदादा पाटील यांची ती अपेक्षा होती आणि वसंतदादा त्यावेळेला लोकसभेचे सदस्य होते. शरद पवारांनी 1978मध्ये पाठीत खंजीर खुपसून वसंतदादांचं मुख्यमंत्रीपद हिरावून घेतलं होतं. त्यामुळे दुखावलेले वसंतदादा चिडून यशवंतरावांना सोडून इंदिरा गांधींच्या गोटात गेले होते, ज्याला तेव्हा काँग्रेस आय म्हटलं जायचं, काँग्रेस इंदिरा. आणि वसंतदादा सांगलीतून आणि साताऱ्यातून शालिनीताई पाटील वसंतदादांच्या पत्नी यांनी निवडणूक लढवली होती आणि यशवंतराव सगळ्यात कमी फरकाने त्या निवडणुकीत निवडून आले. इतका शालिनीताई पाटलांनी यशवंतरावांना घाम फोडला होता. पण त्या वसंतराव दादांना यशवंतरावांपेक्षाही शरद पवारांचा सूड घ्यायचा होता, कारण शरद पवारांनी दगाबाजी करून वसंतराव दादांचं मुख्यमंत्रीपद हिरावून घेतलं होतं. पण 1980मध्ये जेव्हा परत विधानसभा निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात आय काँग्रेसला प्रचंड बहुमत मिळालं, तेव्हा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल आणि आपल्याला न्याय मिळेल, जेणेकरून शरद पवारांनी केलेल्या दगाबाजीवर एक पडदा टाकला जाईल, ही वसंतदादांची अपेक्षा होती. पण इंदिराजींनी वसंतदादांची ती अपेक्षा पूर्ण केली नाही आणि त्यामुळे अंतुले मुख्यमंत्री झाले आणि मग वादावादी नको म्हणून अंतुलेंची खटके उडतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणात गडबड होईल म्हणून इंदिराजींनी वसंतराव दादा पाटलांना राजस्थानचे राज्यपाल केलेले होतं आणि राज्यपालाने सहसा राजकारणावर बोलू नये अशी अपेक्षा असते. पण अंतुले मुख्यमंत्री झाल्यानंतर वसंतदादा राजस्थानच्या राजभवनात बसूनसुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करत होते. आणि प्रामुख्याने जेव्हा अंतुलेंना त्या सिमेंट घोटाळा प्रकरणातून राजीनामा द्यावा लागला तेव्हा त्यांच्या जागी वसंतदादांची वर्णी लागेल ही अपेक्षा होती, पण वसंतदादांची वर्णी लागली नाही आणि अगदीच नगण्य मानल्या गेलेल्या बाबासाहेब भोसले यांना इंदिराजींनी मुख्यमंत्री पदी आणून बसवलं. तेव्हा वसंतदादांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेण्यात आलं होतं, महसूल मंत्री करण्यात आलं होतं. आणि ज्या वसंतदादांच्या गटातले आमदार किंवा मंत्री जी गडबड करत होते आणि बाबासाहेब भोसलेंच्या विरुद्ध बंड होणार अशा बातम्या त्या काळात चालू होत्या, त्या अखेरीस शालिनीताई पाटलांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्या बातम्या थंडावल्या. तेव्हा बाबासाहेब भोसले म्हणाले होते की बंडोबा थंडोबा झाले, बंडोबा थंडोबा झाले. हा वसंतदादांना मारलेला टोमणा होता. आणि त्यानंतरच्या काळात कुठल्याही राजकीय बंडाच्या बाबतीत बंड मोडलं की बंडोबा थंडोबा झाले ही शब्दावली सरसकट वापरली जायला लागली. मला गंमत एवढ्यासाठी वाटलं की हा शब्द अलीकडल्या काळात आपल्या मराठी पत्रकारितेतले पत्रकार विसरून गेलेत किंवा नव्या पिढीतल्या पत्रकारांना हा इतिहासच माहिती नसावा. जसा 67 साल ते 68-70पर्यंतचा आयाराम गयाराम शब्द आजसुद्धा अधूनमधून वापरला जातो, तसाच 80-90च्या दशकामध्ये अगदी 2000पर्यंत बंडोबा थंडोबा ही शब्दावली मराठी पत्रकारितेमध्ये सरसकट वापरली जात होती, सरसकट. अशा परिस्थितीमध्ये काल परवापर्यंत तलवार उपसून बारामतीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढवणारच आणि काका पुतणे अशा दोन्ही पवारांना पाणी पाजणारच अशी तलवार फिरवणारे माजी मंत्री आणि माजी आमदार विजय बापू शिवतारे यांनी या आठवड्यात 2 दिवसापूर्वी अचानक आपलं बंड गुंडाळलं. तेव्हा कोणालाही बंडोबा थंडोबा झाले हे शब्द आठवले नाहीत. तेव्हा मला वाटलं की हा विषय आपण केला पाहिजे.
कारण ज्या प्रकारे अचानक आता बारामती हा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्यामधलाच एक विधानसभा मतदारसंघ हा विजय बापू शिवतारे यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना अजितदादा पवारांनी आधी घोषणा करून पराभूत केलं होतं आणि कोणासाठी पराभूत केलं होतं तेही विसरू नका. विजय बापू शिवतारे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती आणि मावळ या दोन मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे आणि पार्थ पवार यांच्याविरुद्ध अक्षरशः मुलूख मैदान तोफ असल्यासारखा प्रचार केला होता. आणि अगदी अनंतराव थोपटे असतील किंवा तुमचे काय म्हणतात हर्षवर्धन पाटील असतील, यांनाही जे मूळचे पवार विरोधक म्हणून ओळखले जातात त्यांनाही साकडं घातलं होतं. ही वेळ आहे, आज जर आपण बारामतीमध्ये लोकसभेला पवार कुटुंबाला पराभूत करू शकलो तर या जाचातून आपण सगळे कायमचे मुक्त होऊ, अशी भाषा विजय बापू शिवतारेंनी वापरली होती. अगदी शिवकाळातली उदाहरणं देऊन औरंगजेब वगैरे वगैरे सगळे. हे मी का सांगतोय मित्रांनो, की तो दुःख आपल्या मुलाला आणि आपल्या बहिणीला कोण हा शिवतारे पराभूत करायला निघालाय, कोण हा आपल्या पवार परिवाराला आव्हान द्यायला लागलाय, म्हणून तो सगळा किल्ला अजितदादांनी एक हाती लढवलेला होता. लागोपाठ तीनदा सुप्रियाताई लोकसभेची निवडणूक लढल्या आणि जिंकल्या, पण त्या जिंकताना सुप्रियाताईंचे वडील शरद पवार यांची पुण्याई जितकी कामी आली तितकाच प्रत्यक्ष आखाड्यातली लढाई जी होती ती अजितदादा पवार लढत होते, हे विसरू नका. आणि सुप्रियाताईंना जिंकून देण्यासाठी किंवा विजयी करण्यासाठी अजितदादांनी अनेकांशी वैर पत्करलेलं आहे, शत्रुत्व पत्करलेलं आहे आणि त्या शत्रूपैकी एक विजय बापू शिवतारे आहेत, विजय बापू शिवतारे आहेत. आणि ती जे काय त्यावेळेला पवारांवर किंवा पवार कुटुंबियावर तेव्हासुद्धा विजय बापू शिवतारे यांनी 5 वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीत हल्ला चढवला होता, तेव्हा जाहीर प्रचार सभेत अजितदादांनी ओपन चॅलेंज दिलं होतं, हा आता आमदार कसा होतो बघतो मी. याचा अर्थ असा होता की बारामतीची लोकसभा मी जिंकून दाखवीनच, हे अजितदादांचं नुसतं आव्हान नव्हतं की लोकसभा संपल्यानंतर 6 महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बारामतीचाच एक भाग असलेल्या पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये विजय बापू शिवतारे याला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही असा चंग अजितदादांनी 6 महिने आधी बांधला होता. त्यामुळे विजय बापू शिवतारे हे जितके शरद पवारांबद्दल बोलत होते तितकेच आवेशात ते अजितदादांबद्दल बोलत होते. किंबहुना अजितदादांच्या विरोधात त्यांची भाषा अधिक कडवट आणि धारदार होती हे आपल्याला बघता आलेलं आहे, ऐकू आलेलं आहे. मुद्दा असा आहे की मग शिवतारे यांनी एवढं बंड पुकारलं तर ते न करता त्यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शिवाय विजय बापूच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत आणि ज्यांच्याबरोबर दीर्घकाळ काम केलं ते उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनाही साकडं घालून अजितदादांबरोबर काही वाटाघाटी विजय बापूंनाही करता आल्या असत्या. पण विजय बापूंना नुसतं अजितदादांबरोबर वाटाघाटी करून तडजोड करायची होती एवढ्यापर्यंत विषय मर्यादित नव्हता. अजितदादांना विजय बापू शिवतारेच्या मदतीची गरज आहे, अन्यथा सुनेत्रा पवारांना बारामतीतून निवडून आणणं अवघड आहे, याचा काय म्हणतात तो साक्षात्कार घडवणं हे माझ्या मते विजय बापू शिवतारे यांचं खरं उद्दिष्ट होते. त्यांनी बंड पुकारलं, आवाज दिला, अनेक घोषणा केल्या, अत्यंत फटकारे दिल्यासारखी भाषा वापरली, हे सगळं बरोबर आहे. पण त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी सहजगत्या दोन्ही बाजूच्या पवारापैकी एकाला पाडता येईल पण दुसरा निवडून येईल हे न कळण्याइतके विजय बापू शिवतारे पण दुधखोळे राजकारणी नाहीत. आपल्यामुळे कुठल्या तरी एका पवार कुटुंबाचा पराभव होईल, तो अजितदादांचा असेल किंवा सुप्रियाताईंचा असेल, पण एक पवार पडून दुसरा पवार निवडून येणारच आहे आणि मग दोघेही सारखेच आपल्या मागे हात धुवून लागतील हे न समजण्याइतके विजय बापू शिवतारे अज्ञ राजकारणी नाहीत. त्यांना त्याचे परिणाम कळत होते. त्यांनी जी गणितं मांडली की दोन्ही बाजूच्या पवारांवर भरपूर लोक नाराज आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला पर्याय व्हायचं आहे, हे सगळं सांगायला बरं असतं. या थिअरीज असतात. प्रयोगशाळेत आपण एखादा प्रयोग करतो, तो प्रयोग प्रयोगशाळेत यशस्वी झाला, सिद्धांत मांडला गेला, पण तो जेव्हा व्यवहारात आणायचा असतो तेव्हा त्यातल्या त्रुटी किती आहेत, त्यापासून नुकसान किती आहे, त्यापासून हानी कुठली होऊ शकेल, धोका काय आहे, या सगळ्याचा बारकाईने विचार करावा लागतो आणि तो विचार न करण्याइतके विजय बापू शिवतारे दुधखुळे नाहीत. आणि म्हणूनच बंडाची घोषणा केल्यापासून 12 तारीखला दुपारी 12 वाजता ही सगळी टोकाची भाषा होती. बोलण्यावरून कळत होतं की विजय बापू शिवतारे टोकाची भाषा बोलतायत. बंड करण्यापेक्षा कोणाला तरी धमकावण्याची भाषा चालू आहे हे सहजगत्या कळत होतं. आणि ती भाषा ही थोरले पवार किंवा सुप्रियाताई यांच्यापेक्षा अजितदादांना घाबरवण्यासाठीची भाषा आहे. हे जर तुम्ही समजदार असाल, जाणकार असाल तर तुमच्या लक्षात येत होती. आणि म्हणून मी तो जो विषय आधी केला की हा खिलाडी आहे की काय तो मोहरा आहे, हा विषय मी आधी केलेला आहे. मला कधीही विजय बापू शिवतारे यांचा तो आवेश खरा वाटला नाही. हां, त्यामागे काही हेतू आहे हे माझ्या लक्षात येत होतं, पण नेमका हेतू लक्षात येत नव्हता. आता ज्यावेळेला वर्षा बंगल्यावर अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस अधिक एकनाथ शिंदे या तिघांच्या उपस्थितीमध्ये आपलं बंड किंवा आपली घोषणा आपण मागे घेतोय हे शिवतारेंनी जाहीर केलं आणि त्यांना दिलेल्या पुष्पगुच्छाला सुद्धा अजितदादा हात लावून उभे राहतात, तेव्हा ते एक चित्र खूप काही सांगून जातं, खूप काही सांगून जातं. अजितदादा जेव्हा त्या पुष्पगुच्छाला हात लावतात, तुम्ही तो पुष्पगुच्छ दिला गेलाय कसा बघा, फडणवीस कोणाकडून तरी मागतात, शिवतारेंकडे देतात, एकनाथ शिंदे त्याला हात लावतात आणि सगळ्यात शेवटी अजितदादासुद्धा पुष्पगुच्छाला हात लावतात. तेव्हा ते सांगतात, हो मला तुझी गरज आहे, मला तुझी गरज आहे. आणि बस तिथे शिवतारेंचा विजय होतो. ज्या माणसाने 5 वर्षापूर्वी धमकावलं होतं की तू आमदार कसा होतो बघतो, तो आज आपली मदत मागताना निदान लोकांना दाखवतोय. तर तो सांगतोय की तुझ्याशिवाय माझी पत्नी लोकसभेत निवडून येऊ शकत नाही, हे मान्य आहे, ते तोंडाने बोलायला लावू नको. हे अजितदादांच्या देहबोलीतून दिसतं, वर्तनातून दिसतं. आणि विजय बापू शिवतारे यांची यापेक्षा अधिक अपेक्षा नव्हती. एक गोष्ट सरळ आहे की विजय बापू शिवतारे विधानसभेला पराभूत झाले तेव्हा त्यांच्या विरोधात निवडून आलेला जो आमदार आहे तो काँग्रेस पक्षाचा आहे. अजितदादांच्या मदतीनेच त्याला ती हे मिळाले, पण तीच मदत पुढल्या विधानसभा निवडणुकीत विजय बापू शिवतारेंना मिळाली तर विजय बापूसुद्धा परत आरामात आमदार होऊ शकतात. म्हणजे ती मदत अजितदादांचीच विजय बापू शिवतारेंना हवी आहे, पण ती निवडणूक 6 महिन्यांनंतर आहे. आज अजितदादांना विजय बापू शिवतारेंची गरज आहे, तर दोघांनाही एकमेकांची गरज आहे. आपण एकमेकांच्या उरावर बसण्यापेक्षा किंवा एकमेकांचा सत्यानाश करण्यापेक्षा एकमेकांबरोबर हातात हात घालून चाललो तर आपण दोघेही राजकारणात यशस्वी होऊ शकतो. हे अजितदादांना पटवून देण्यासाठी या बंडाचा प्रपंच विजय बापू शिवतारेंनी केला असावा असा माझा अंदाज आहे. मला कोणी सांगितलेलं नाही. अगदी विजय बापू शिवतारे पण मला अधूनमधून फोन करतात, पण त्यांनीसुद्धा असं मला काहीही सांगितलेलं नाही. पण विजय बापू असो, त्यांचं गेल्या 10-15 दिवसातलं वर्तन असो, अजितदादांचं बंड थंड होतानाचं वर्तन असो, हे बारकाईने अभ्यासलं तर लक्षात येतं की आपली गरज अजितदादांना पण आज आहे, पुढल्याही काळात आहे. हे अजितदादांना पटवून देण्यासाठी एक वेगळा मार्ग विजय बापू शिवतारे यांनी या बंडाच्या निमित्ताने चोखाळला असं मला वाटतं. कारण खरोखरच तेवढं असतं, खरोखरच तेवढं कठोर असतं त्यांचं मन, त्यांनी माघार घेतली नसती. ही घोषणाच माघार घेण्यासाठी होती. आणि मग एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांना शिवतारेची गरज आहे हे कन्व्हिन्स करणं हा सगळा या बंडामागचा हेतू होता आणि तो सफल झालेला आहे. पण चांगलं आहे, महायुतीमध्ये हे दोन नेते एकत्र आले तर नुसतं बारामती मतदारसंघ नाही, पुणे जिल्ह्यातसुद्धा दोघांनी एकमेकाशी अधिकाधिक यश गाठण्याची आणि अधिकाधिक विकास गाठण्याची स्पर्धा करण्याच्या दृष्टीने एकत्र यावं या सदिच्छा देता येतील. अर्थात आता एक आहे की शिवतारे यांनी माघार घेतल्यानंतर किंवा बंड मागे घेतल्यानंतर त्यांची खिल्ली उडवली जाईल हे पण खरं आहे, पण ती खिल्ली उडवण्यामध्ये अजितदादांचा पक्ष पुढाकार घेणार नाही हे पण लक्षात ठेवा, हे पण लक्षात ठेवा. किंवा अजितदादांच्या बारामतीमध्ये प्रॉब्लेम होणार असेल तर ठाण्यात प्रॉब्लेम करू, ही NCPच्या अजितदादा गटाच्या ठाण्यातल्या आमदारांनी दिलेली धमकी, नेत्यांनी दिलेली धमकी ही पण विसरता कामा नये. सांगायचा हेतू असा की हे सगळं बंड माझीही तुम्हाला गरज आहे हे शिवतारेंना अजितदादांना पटवून द्यायचं होतं आणि ते पटलं किंवा पटवून दिलं गेलं, तिथे तो विषय संपलेला आहे. शिवतारेसुद्धा आपल्या परीने सुनेत्रा वहिनींना मदत करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. पण एकदा सुनेत्राताई जिंकल्या की त्याच्यानंतर अजितदादा आणि शिवतारे हे हातात हात घालून अगदी खांद्यावर हात टाकून फिरताना दिसले तरीही मला नवल वाटणार नाही. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.